आणि आता थेट जातोय lalbagcha rajaच्या ठिकाणी, कारण तिथे स्वतः मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी तिथे मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन हे घेतलेलं होतं, मात्र ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत घेतलं होतं. आज मात्र ते सपत्नीक आणि खासदार श्रीकांत शिंदे हे पुत्र आणि नातवासह इथे आलेले आहेत. मुख्यमंत्री सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी लालबागच्या राजाच्या इथे दाखल झालेले आहेत. इथे दृश्य आपण बघतोय, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत. आजच काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. आणि इथे दृश्य आपण पाहतोय, संपूर्ण शिंदे कुटुंबीय हे इथे पोहोचलेले आहेत. लालबागच्या चरणी इथे नतमस्तक झालेत मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे असे सर्वजण लालबागच्या चरणी लीन झालेले आहेत. सध्या आपल्याला कल्पना आहेच, लालबागच्या राजाच्या उद्याला जो विसर्जन मिरवणूक सोहळा होणार आहे त्याची तयारी सुरू आहे आणि त्यासाठी पदस्पर्श दर्शन रांग ही बंदच आहे. त्यामुळे सर्वजण लांबूनच मुखदर्शन घेत आहेत आणि सभामंडपाच्या बाहेर पडतायत. त्याच वेळेला मुख्यमंत्री हे संपूर्ण कुटुंबियांसह इथे पोहोचलेले आहेत आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत. नैवेद्याचं ताटही मोदकांच्या इथे आणलेलं आहे शिंदेंच्या पत्नीनं. नैवेद्य समर्पित केला जातोय आणि त्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन मनोभावे घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत मुख्यमंत्री आणि संपूर्ण कुटुंबीय. शमी सुद्धा लालबागच्या राजाच्या पायावर व्हायला आणि त्यानंतर आता हार अर्पण केला जातोय. तर आजच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील दर्शन घेतलेलं होतं लालबागच्या राजाचं आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री देखील संपूर्ण कुटुंबियांसह इथे दर्शनासाठी आले. तर आपण गेल्या वर्षीही पाहिलं होतं, अमित शहा हे देखील दर्शनाला आले तेव्हा त्यांच्यासोबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघेही उपस्थित होते. आज मात्र आपण पाहतोय मुख्यमंत्री शिंदे हे संपूर्ण कुटुंबियांसह लालबागच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. चरणस्पर्शाची आणि चरणस्पर्श दर्शनाची रांग ही सध्या बंद आहे आणि त्यामुळे शांत चित्तानं इथे दर्शन घेता येते. केवळ आणि केवळ मुखदर्शनाची रांग सध्या सुरू आहे, कारण लालबाग मंडळाच्या वतीनं आता मिरवणुकीसाठीची तयारी जी आहे ती केवळ आणि केवळ मुखदर्शनाची रांग सध्या सुरू आहे, कारण लालबाग मंडळाच्या वतीनं आता मिरवणुकीसाठीची तयारी जी आहे ती पूर्ण केली जाते. त्यासाठी सध्या लगबग सुरू आहे लालबागच्या राजाच्या या मंडळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची. आणि सध्या आपण बघतोय ही थेट दृश्य आहेत लालबागच्या राजाच्या चरणांपाशी नतमस्तक होत शिंदे कुटुंबीय हे संपूर्ण म्हणजे तीन पिढ्या ज्या आहेत त्या इथे दाखल झालेल्या आहेत आणि तिन्ही पिढ्या लालबागच्या राजाचं दर्शन घेत आहेत. स्वतः मुख्यमंत्री eknath shinde, त्यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे आणि त्यांचे लहानगे चिरंजीव इथे उपस्थित आहेत. घरून आणलेलं कुंकू सुद्धा इथे लालबागच्या चरणी वाहण्यात आलेलं आहे. संपूर्ण देशभरातून किंवा देशाबाहेरूनही अनेक लोक हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी दाखल होत असतात, राजाचं दर्शन घेत असतात. काही जण केवळ मुखदर्शनानंच धन्य पावतात. लाखोंच्या संख्येनं अक्षरशः एक एक दिवस काही तास हे अखंड उभे राहून दर्शनार्थी लालबागच्या राजाचा आणि गणपती बाप्पाचा खरं तर जयघोष करतात. अनेकांची श्रद्धा आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन सुखावणारं असल्यामुळे अनेक जण इथे दर्शनासाठी येत असतात. अनेकांना लालबागच्या राजाची ख्याती माहिती असल्यामुळे इथे खास दर्शनासाठी लोक येत असतात. एक्क्याण्णव वर्ष आहे यावेळचं लालबागच्या राजाचं आणि त्याचबरोबरीनं कोळी समाजानं अतिशय थाटामाटात स्थापना केलेली होती याच लालबागच्या राजाची. लालबाग हा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये वसलेला हा गणपती बाप्पा आणि म्हणून त्याचं नाव lalbagcha raja. मात्र पाहता पाहता लालबागच्या राजाची ख्याती ही केवळ मुंबईपुरती मर्यादित न राहता, महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता, भारतापुरती मर्यादित न राहता जगभरात लालबागच्या राजाची ख्याती आहे आणि त्यासाठीच लालबागच्या राजाच्या दर्शनाला असंख्य आणि लाखोंच्या संख्येनं भाविक येत असतात.
दर तीन सेकंदाला एक दर्शन अशा स्वरूपामध्ये पदस्पर्श दर्शन रांग ही भराभर पुढे सरकवली जाते. त्यात लाखोंच्या संख्येनं सर्व भाविक दर्शन घेतात आणि याच लालबागच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी संपूर्ण कुटुंबीय मुख्यमंत्र्यांचं दाखल झालेलं आहे. ते या lalbagcha raja च्या दर्शनानंतर मुख्यमंत्री काय प्रतिक्रिया देतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. मुख्यमंत्री पूर्ण कुटुंबियांसह सध्या लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होताना, लीन होताना पाहायला मिळतात.